नमस्कार. लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाची आनंदाची खुशखबर. लाडकीला आता 7वा 8वा हप्ता दोन्ही एकत्र तुम्हाला 20 जानेवारीपासून ते 26 जानेवारीपासून तुमच्या खात्यात जमा होणार आहे. लाडकीसाठी महत्त्वाची आनंदाची बातमी, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सर्व महिलांपर्यंत नक्की हा व्हिडिओ शेअर करा. त्यासोबत तुम्ही चॅनल नवीन असताना सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबसुद्धा करून द्या. लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आहे की तुम्हाला आता 7वा आणि 8वा म्हणजे तुमचा जानेवारीचा आणि फेब्रुवारीचा दोन्ही हप्ते तुमच्या खात्यात जमा होणार. आता 1500 आहे तर 3000 रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहे. आधार सीडिंग ॲक्टिव्ह आहे का तेवढं चेक करा. असेल आत्तापर्यंत जे काही पैसे आले ज्या खात्यात त्याच खात्यात तुम्हाला आता पैसे येणार आहे. ज्यांना आले नव्हते त्यांनी आधार सीडिंग चेक करायचं आहे आणि जानेवारीचा हप्ता सोबत फेब्रुवारीचा हप्ता दोन्ही हप्ते तुमच्या खात्यात जमा. मंत्रिमंडळाची बैठक झाली, त्यात निर्णय झाला आणि आता आदित्य तटकरे यांनी सुद्धा स्पष्ट केलेला आहे, राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री आहेत, की आता तुम्हाला जानेवारीसोबत आमचं नियोजन फेब्रुवारीचा हप्ता देण्याचं सुद्धा आहे. त्याच्यामुळे जानेवारीपासून ते फेब्रुवारी हे दोन्ही हप्ते मिळतील. ज्या महिलांना डिसेंबरचाच हप्ता नाही मिळाला त्यांना डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी असे तिन्ही हप्ते 4500 तुमच्या खात्यात 20 जानेवारीपासून ते 26 जानेवारीपासून महिलांच्या खात्यात जमा होतील. त्यासोबत गॅस सिलेंडरचे पैसे जमा होत आहेत, तुम्हाला आले का चेक करून घ्या. अनेक महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत. नवीन फॉर्म भरण्यासंदर्भात सुद्धा या प्रकारे हे जे स्क्रीनशॉट दाखवले आहे, सेम पूर्ण माहिती दिली आहे, त्याच प्रकारे तुम्ही त्याची काय चेक करून घ्यायची माहिती. आणि नव्याने फॉर्म भरण्यासंदर्भात सुद्धा नवीन स्टेटमेंट आलं किंवा त्यांची माहिती अजून आली नाहीये, तुमच्यापर्यंत नक्की माहिती मिळेल. त्यासोबत तुम्हाला किती हप्ते आतापर्यंत मिळेल त्याची सुद्धा एक कमेंट करा. 6वा हप्ता ज्या ज्या महिलांना नाही मिळाला त्यांना 6वा, 7वा, 8वा सोबत मिळेल. ऑक्टोबरमध्ये आचारसंहिता लागली होती आणि आचारसंहितेमध्ये ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरले होते अगोदर त्यांचे फॉर्म आता अप्रुव्हल झालेले आहेत. त्या महिलांना ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी असे टोटल 5 हप्त्याचे 7500 रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहे आणि त्याचा सुद्धा निर्णय झालेला आहे. ही सर्वात महत्त्वाची माहिती आहे. ज्या महिलांना अजूनही पैसे आले नाही किंवा ज्यांना 7वा नाही मिळाला, 6वा नाही मिळाला तर त्यांना 6वा, 7वा, 8वा हप्ता सुद्धा मिळणार आहे. ही महत्त्वाची आनंदाची बातमी आहे, कारण मार्चमध्ये नवीन अर्थसंकल्प मांडणार आहे, तिथं तुमच्या 2100 रुपये लाडक्या बहिणीला देण्यासंदर्भात नवीन GR असणार आहे, तुमची वर्षभराची तरतूद असणार आहे आणि तिथून पुढे मग तुम्हाला जो त्या ठिकाणी 10वा हप्ता मिळेल किंवा 9वा हप्ता मिळेल तो तुम्हाला हप्ता 2100 रुपयापासून मिळणार आहे. त्यामुळे ही माहिती खूप महत्त्वाची आहे. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सगळ्यांनी तो जॉईन करायचा आहे. महत्त्वाचे अपडेट तुमच्यापर्यंत मिळतात. त्यासोबत घरकुलाचा फॉर्म भरला असेल तर तिथं तुमची लिस्ट लागली, चेक करून घ्यायचंय सर्व महिलांनी आणि हा व्हिडिओ सर्वांना शेअर.